नमस्कार, मी SanketAgre तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भाजणार आहे काजूच्या बिया आणि ही आपली जागा आहे जिथे आपले कोकणातलं घर आहे म्हटल्यावर आपल्या बॅक साईडला एक चूळ असते जिथे आपल्याला पाणी तापवलं जातं आणि इथे सुपारीचं आणि इकडे लाकडं आहेत. सुपाऱ्या इथे त्या आगीच्या याच्यावर सुकतील म्हणून ठेवलेलं आहे. तर हे आपलं घर आहे इकडे. आणि आता आपण आहे ना इथे बिया भाजायच्यात. तर इथे बिया आणलेल्या आहेत मी, हे बघा. तर ह्या काजूचा सीझन असतो तेव्हा आपण आत ठेवतो गोळा करून. तर चला तर मग चला तर मग आपण बिया भाजूया. मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो कशा बिया भाजतो आपण. पहिली चूल पेटवायला लागेल, तर मी इथे सेटअप रेडी करून ठेवतो आणि आपण बिया भाजूया आता. चला तर मग पहिले आपल्याला चूल पेटवायला लागेल. आता चूल तर आपली पेटवून झाले आणि आहे आपला काजूच्या बिया भाजण्याचा पत्रा. म्हणजे यामध्ये ना पत्रा असतो आणि त्याला आपण नॉर्मली होल पाडतो, हे बघा असे, आणि त्यामध्ये आपण बिया टाकतो जेणेकरून खालची आग डायरेक्ट पत्र्याच्या थ्रू आपल्या बियांना लागेल. तर हा असा ठेवूया, ठीक आहे. तर पत्रा ठेवला, यामध्ये काजूच्या बिया टाकतो आणि आपण भाजायला सुरुवात करूया. तर ही फुकणी आहे, फुकणी, तर हिला फुकणी बोलतात आमच्या इकडे. आग देखील चांगली पेटली आहे बघा आणि बियां देखील धूर यायला लागलाय. तर आता आहे ना इथे पूर्ण आग होईल, हे बघा दाखवतो मी तुम्हाला. असं आहे ना स्टर करत राहायला लागतं त्याला, जेणेकरून एकाच बाजूने ते भाजले नाही जावे.
थोडं त्यांना कमी व्हायला द्यायची आग आणि आता पलटायचा आणि मग त्यांना ठीक आहे. आता आपण आता एवढ्या बिया भाजल्यात, एक किलो बिया भाजल्यात. चला तर मग आता त्यांना फोडूया. या बघा, हे भाजले नाही, एवढ्या भाजल्यात आपण. आता बाहेर पाऊस पण पडतोय, पाऊस पडायला लागलाय आता. हे बघा, आणि इकडे आपली भात शेती आहे, हे आपले आगऱ्यांची घरं. चला तर मग अजून भाजूया थोड्या अजून. तर मी आता अजून बिया घेऊन आलोय. हे बघा, या मोठ्या आहेत, मग त्या छोट्या छोट्या होत्या, या त्याच्यापेक्षा मोठ्या आहेत. तर तुम्हाला तर आता दोन किलोच्या आसपास मी बिया भाजल्या आहेत, आता त्या फोडूया. आणि आता या चुलीवर आपलं पाणी ठेवूया तापायला आणि आता त्या फोडूया आपण, बघूया कशा आहेत त्या, चांगल्या आहेत, काही खराब असतील आणि काही करपून गेल्या असतील आणि काही कच्च्या असतील. चला तर मग मी तुम्हाला त्या पण फोडून दाखवतो. हो, दमलो दमलो म्हणजे धुराने जास्त हे झालं, कोंडल्यासारखं झालेलं आणि गरमी देखील जास्त आहे. तो वास मस्त सुटलाय बियांचा. चला तर मग मी फोडतो आणि तुम्हाला दाखवतो. आणि कोकणातली सुखी माणसं इकडे हे बघा, मस्त इकडे मागे बसलेत घराच्या पाठीमागे आणि चहा घेत आहेत. हे बघा, चहा पित आहेत आई आणि पप्पा, आणि इकडे आमचा बाबू खेळतोय छोटू. हम्म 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 रडव्या. काय काय आलो काय आलं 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 काय आलं. त्याला कॅमेरा म्हटला ना की बरंच अट्रॅक्शन आहे ते कॅमेऱ्याचं. मोबाईल बघितला की लगेच मोबाईलकडे बघत राहतो. चला तर मग मी फोडतो बिया आणि तुम्हाला दाखवतो.
मी आता बोटांना प्लास्टिक लावलंय, म्हणजे चिकट टेप लावलंय प्लास्टिकची, कारण मला दहा दिवसांनी जायचंय पुन्हा मुंबईला. आणि काजूचा <laughs> चीक पूर्ण हातांची वाट लावून टाकेल, काळे पडतील हात. तर ठीक आहे, हे लावलंय मी प्लास्टिक आता. चला तर मग फोडूया. हे ठेवतो इथे, चुलीजवळच बसूया आपण आता फोडायला. खाली पत्रा घेतलाय, पण त्याच्यावरती आपल्याला काहीतरी ठेवायला लागेल, जेणेकरून खाली लादी फुटणार नाही. तर एक लाकूड घेतलंय मोठा, याच्यावरती ठेवतो. ठीक आहे, जरा जास्तच आवाज होईल. तर हा बघा, हा व्हिडिओ बनवतो. हा बघा, तर टेस्ट करतो मी. एक नंबर टेस्ट आहे. असे साध्या काजूंपेक्षा ना भाजलेल्या काजूंची चवच वेगळी असते. अखंड गाळा, अखंड. कोकणात आहे ना, कोकणात ह्या काजूच्या बियांच्या साली आहेत ना, संध्याकाळच्या पेटवल्या जायच्या पहिल्या. आता कोण पेटवत नाही, तर पहिल्या पेटवायला जाय पेटवल्या जायच्या, जेणेकरून मच्छरी लांब राहतील. याचा धूर आहे ना जरा जास्त असा डोळ्यांना झोंबतो, त्यामुळे मच्छरी कमी येतात. मच्छर म्हणजे डास. काजूचे जे तेल येतं ना सालीतून, त्याचा जास्त म्हणजे त्याची जास्त किंमत आहे काजूच्या गरापेक्षा, कारण काजूचं तेल हे मेडिकलमध्ये वापरलं जातं. त्यामध्ये जास्त हे असतं, काय बोलतात त्याला, ऑक्सी ऑक्सी समथिंग असं काहीतरी नाव आहे त्याचं, तर ते असतं. आणि ते ब्युटी ब्युटी सेक्टरमध्ये जास्त वापरलं जातं किंवा स्किन केअरमध्ये जास्त वापरलं जातं. आणि भाजलेत पण एकदम परफेक्ट. हे बघा, करपले देखील नाहीत आणि कच्चे देखील नाही राहिले. याला बोलतात एकवीस वर्षांचा एक्सपिरियन्स जो कोकणात राहून मिळाला मला. एक नंबर. या डिशमध्ये ठेवतो काढून आणि फास्ट फॉरवर्ड लावतो.
तर फायनली आपल्या सर्व बिया फोडून झाल्या त्या बघा. दोन किलोच्या आसपास बिया होत्या आणि हे फोडून एवढ्या झाल्यात. हा बघा हातांची अवस्था बघा, हातांची अवस्था बघा. तर पूर्ण काळे पडले असते हे, पण हे प्लास्टिक लावले ना त्यामुळे बघा किती फरक पडला. तर मध्ये मध्ये चोऱ्या देखील झाल्या, तीन चार वेळा चोऱ्या झाल्या. मी फोडत होतो आणि आई आली, ती घेऊन गेली, नंतर पप्पा आले ते घेऊन गेले. ठीक आहे. तर आता दमलो, फोडून फोडून दमलो. आता त्या संध्याकाळी टी व्ही बघता बघता खायची. तर आता आंघोळ करतो, फ्रेश होतो, मग आपण ब्लॉग मग आपण ब्लॉग रिझ्यूम करूया. चला तर मग
तर नशीब पोरगी नाही झाला,
फोडून झाल्या झाल्या इथे बघा बसले सॉल्व व्हायला.
कारण पोरींचं कसं
फोडायला कोण नव्हतं आणि हे बघा
आईला नंबर लागला.
खायला सगळ्यांनी नंबर लावलेत. या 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 तुम्ही पण या.
नको रे.
हे बघा फोडणारा राहायला लांब आणि खाणारे बघा. होय खाणारा
तू व्हिडिओ दाखवतो म्हणजे तुझ्या मला चार प्रश्न येतील बघ.
बसा.
बघत पप्पा आता मेन करता.
तर आज देखील आपला ब्लॉग एंड करणं राहून गेलं. तर आपण मगाशी बिया फोडल्या आणि तिथे बसूनच सर्वांनी खाल्ल्या. म्हणजे बाहेर बसलो होतो आम्ही सगळे. मग आई पप्पा, पप्पा नव्हते, आई, दीपू, मी आणि वहिनी तिथे बसूनच सर्व संपवल्या. आणि आईने थोड्या पप्पांसाठी बाजूला काढलेल्या, त्या पण त्यांनी पप्पांनी देखील आंघोळ केल्यानंतर खाल्ल्या. तर ठीक आहे, आपण टी व्ही बघण्या बघता बघता खाण्याचा प्लॅन केलेला होता, पण ते तिथेच संपल्या. तर फॅमिली टाईम इथे बाहेरच आपला स्पेंड झाला. चला तर मग ठीक आहे, भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण आपले सबस्क्रायबर वाढत आहेत हळूहळू. आणि ह्या व्हिडिओ म्हणजे मी जस्ट मेमरीसाठी कलेक्ट करतोय, कारण मी आता इकडे गणपतीनंतर I think मुंबईला जाईन, म्हणजे वीस तारखेपर्यंत आहे गावी कोकणामध्ये. तर तोपर्यंत मला बऱ्याचशा अशा व्हिडिओ बनवायच्या आहेत ज्या माझ्या मेमरीमध्ये मेमरीमध्ये राहतील, म्हणजे यूट्यूबच्या स्टोरेजमध्ये राहतील आणि ज्या मी मुंबईला गेल्यावर नक्की पुन्हा बघेन आपल्या रूममध्ये बसून टी व्हीवरती. तर ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही नाही, बाय बाय.